गंगेची कहाणी फक्त एका नदीपुरती मर्यादित नाही, ती आहे एक महान गाथा, शाप, प्रेम, बलिदान आणि धर्माची. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत गंगेच्या पुत्रांची एक रोमांचकारी कथा, जी ऐकताना तुमचे हृदय धडधडेल. पुरातन काळात इक्ष्वाकू वंशात राजा महाभिष जन्माला आला. महाभिष हा केवळ एक राजा नव्हता, तर तो महान यज्ञकर्ता होता. आपल्या पुण्यकर्मामुळे त्याने स्वर्गलोक प्राप्त केला. एके दिवशी स्वर्गातल्या ब्रह्मदेवांच्या सभेमध्ये महाभिष, देवता आणि ऋषी एकत्र जमले. त्या क्षणी गंगा, देवनदी, सभेमध्ये प्रकट झाली. तिच्या सौंदर्याने वातावरण भारावून गेले होते. पण अचानक एक विचित्र घटना घडली. वाऱ्याच्या वेगाने गंगेचे वस्त्र सरकले. सभेत उपस्थित सर्वांनी आपले डोळे झुकवले, पण महाभिष गंगेच्या सौंदर्याकडे पाहत राहिला. ब्रह्मदेवांना हे रुचले नाही. त्यांनी महाभिषाला पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेण्याचा शाप दिला आणि सांगितले की गंगाच तुझ्या जीवनाच्या प्रलयास कारण होईल आणि तिच्या कारणानेच तुझं आयुष्य दुखाने भरून जाईल. ब्रह्मदेवांच्या शापाने महाभिषाने पृथ्वीवर राजा शांतनू म्हणून जन्म घेतला. एकदा शांतनू गंगेच्या तीरावर शिकार करत असताना त्यांना एका अतीव सुंदर स्त्रीने भुरळ घातली. तिच्या सौंदर्याने शांतनू इतके भारावून गेले की त्यांनी तिच्या प्रेमात पडून तिला विवाहासाठी विचारले. ती स्त्री म्हणजे देवनदी गंगा होती. गंगाने शांतनूला एक अट घातली, राजा, मी तुमची राणी होईन, पण एक अट आहे, तुम्ही मला कधीही थांबवायचं नाही आणि माझ्या कृतींवर कधीही प्रश्न विचारायचा नाही. जर तुम्ही तसं केलंत तर मी तुम्हाला सोडून जाईन. शांतनूने गंगेची अट मान्य केली. गंगेने शांतनूच्या 7 मुलांना गंगेच्या प्रवाहात विलीन केलं. शांतनूने हे पाहूनही तिला काही विचारलं नाही. गंगेला थांबवण्याची किंवा प्रश्न विचारण्याची त्यांची हिंमत झाली नाही. गंगा प्रत्येक वेळेस त्याच गंभीर चेहऱ्याने नदीत मुलांना सोडायची. पण जेव्हा 8व्या मुलाचा जन्म झाला आणि गंगाने त्यालाही नदीत सोडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा शांतनू स्वतःला थांबवू शकले नाही. थांब, तू असं का करतेयस? माझ्या मुलांचं जीवन संपवणं योग्य आहे का? शांतनूने विचारले.
गंगाने शांतपणे उत्तर दिलं, राजा, मी गंगा आहे. तुझी मुलं ही वसिष्ठ ऋषींच्या शापित वसूंमध्ये आहेत. मी त्यांना त्यांच्या शापातून मुक्त करण्यासाठी नदीत विलीन करत होते. पण तू माझ्या अटीचं उल्लंघन केलंस. आता मला तुला सोडून जावं लागेल. गंगा आठव्या मुलाला घेऊन अदृश्य झाली. वर्षानंतर शांतनू पुन्हा गंगेच्या तीरावर गेले. तेथील दृश्य पाहून ते चकित झाले. एक तरुण आपल्या बाणांनी गंगेचा प्रवाह थांबवत होता. त्याच्या तेजाने आणि पराक्रमाने शांतनू आश्चर्यचकित झाले. तेव्हा गंगा प्रकट झाली आणि म्हणाली, हे राजा, हा तुमचाच पुत्र आहे, देवव्रत. याने वसिष्ठ ऋषींकडून वेदांचे ज्ञान घेतले आहे आणि परशुरामांकडून शस्त्रविद्या शिकली आहे. हा तेजस्वी पुत्रच पुढे जाऊन भीष्म म्हणून ओळखला जाईल. गंगेचा पुत्र देवव्रताने नंतर महाभारताच्या इतिहासात भीष्म म्हणून आपले स्थान निर्माण केले. त्याग, धर्म आणि सत्यनिष्ठा यांसाठी त्याला ओळखले जाते. त्याचे जीवन म्हणजे एक मोठी प्रेरणादायी गाथा आहे. ही कथा केवळ गंगेची नाही, ती आहे प्रेम, धर्म आणि बलिदानाची. गंगा, शांतनू आणि भीष्म यांची ही गाथा आपल्याला शिकवते की नियतीने ठरवलेलं टाळता येत नाही, पण धर्माने जगल्यास इतिहासात अजरामर होता येतं.